अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या 22 ऑगस्ट गुरुवार. खरं तर उद्या असणारा गुरुवार हा श्रावण मासातील तिसरा श्रावणी गुरुवार आहे. मात्र उद्याचा गुरुवार हा श्रावण मासातील अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण उद्याच आलेली आहे या श्रावणातील पहिली संकष्टी चतुर्थी. संपूर्ण महिन्यामध्ये 2 चतुर्थी असतात. 15-15 दिवसामध्ये ह्या चतुर्थी येतात. एक कृष्ण पक्षामध्ये चतुर्थी येते, एक शुक्ल पक्षामध्ये येते. बघा, <clears throat> एक चतुर्थी ही विनायक चतुर्दशी असते, तर दुसरी चतुर्थी ही संकष्टी चतुर्थी असते. संकष्टी चतुर्थी ही संकटांचा नाश करण्यासाठी, गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी आणि मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता करण्यासाठी ही संकष्टी चतुर्थी अत्यंत महत्त्वाची आणि सर्वात मोठी मानली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच संकष्टी चतुर्थीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. घरामध्ये जर कुठल्या एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळत नसेल तर विवाह जुळण्यासाठी, कर्जातून मुक्तता मिळण्यासाठी आणि मनात असणारी एखादी कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता होण्यासाठी तुम्ही उद्याच्या चतुर्थीला हा उपाय जो आहे तो आवर्जून करू शकता. शिवाय उद्याच्या दिवशी कुठल्या गोष्टी करायच्या आहेत, कुठल्या गोष्टी टाळायच्या आहेत याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला उद्या संकष्टीच्या दिवशी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे स्वच्छ सुंदर पवित्र स्नान करायचं आहे. लवकर उठायचं आहे, अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गोमूत्र, थोडंसं गंगाजल घालायचं आहे आणि या पाण्याने शुद्ध स्वच्छ सुंदर स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घरातील जी फरशी आहे ही फरशी पुसायची आहे. उद्या न चुकता आपल्या घरातील जो उंबरठा असतो, मुख्य प्रवेशद्वार, याला हळदीचं लेपन करायचं आहे. घरातील तिजोरी असेल, देवघर असेल, हे सगळ्या जागा स्वच्छ करायच्या आहेत आणि पवित्र आणि लक्ष्मीप्रिय असणाऱ्या प्रत्येक गोष्टीवरती स्वस्तिक, म्हणजे तुमचं जे स्वयंपाकघर आहे, स्वयंपाकघराच्या पूर्व दिशेला एक स्वस्तिक काढायचं आहे, घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती एक स्वस्तिक काढायचं आहे, तिजोरीवरती एक स्वस्तिक काढायचं आहे आणि आपलं जे देवघर आहे या देवघराच्या वरती देखील आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक जे आहे ते हळदी कुंकू चंदन मिक्स करायचं आहे, थोडं पाणी घालायचं आहे आणि उजव्या हाताच्या या बोटाने हे स्वस्तिक काढायचं आहे. प्रत्येक स्वस्तिकावरती थोड्या थोड्या अक्षदा चिटकवायच्या आहेत आणि आपल्या घरात अखंड बाप्पांची कृपा प्राप्त होण्यासाठी आणि लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे.
हा उपाय जर चतुर्थीच्या दिवशी तुम्ही केला तर तुमच्या घरात नेहमीच बरकत राहील, तुमच्या घरात बाप्पांचा आणि माता लक्ष्मीचा नेहमीच तुमच्या घरामध्ये वास राहील. यानंतर आपल्याला उद्या आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची जी मूर्ती असते या मूर्तीवरती थोडंसं पाणी म्हणजे जल अर्पण करायचं आहे, थोडंसं दूध अर्पण करायचं आहे. ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मूर्तीला स्वच्छ सुंदर अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर ही जी मूर्ती आहे ती स्वच्छ पुसून लाल रंगाच्या कापडाने पुसून घ्यायची आहे आणि देवघरात लाल रंगाच्या कापडावरतीच ही मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. कापूर पेटून त्याचा धूर गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. उद्या गणपती बाप्पांच्या समोर आपल्याला गूळ आणि शेंगदाण्यांचा एक नैवेद्य ठेवायचा आहे किंवा तुम्ही खडीसाखर आणि शेंगदाणे हे ठेवलं तरीही चालेल. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना न चुकता शेंदूर अर्पण करायचा आहे, कारण शेंदूर हा गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहे. यानंतर आपल्याला 21 दुर्व्यांची जुडी घ्यायची आहे, लाल रंगाचं एक फूल घ्यायचं आहे, जास्वंदाचं घेतलं तर उत्तम. ह्या गोष्टी आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन गणपती बाप्पांची आराधना करायची आहे. ओम गणगणपते नमो नमः या मंत्राचा जप करत ही दुर्व्याची जुडी आणि हे फूल गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. बाप्पांची आरती करायची आहे. बघा, इतक्या ज्या सेवा आहेत ह्या न चुकता उद्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. आरती झाल्यानंतर, सेवा झाल्यानंतर बाप्पांच्या समोर ठेवलेला जो काही प्रसाद असेल तर तो सगळ्यांना द्यायचा. म्हणजे गूळ आणि शेंगदाणे असेल किंवा खडीसाखर आणि शेंगदाणे असेल तर हा प्रसाद घरातील सगळ्या सदस्यांच्या हातावरती थोडा थोडा तुम्हाला द्यायचा आहे. ठीक आहे, हे तर करायचं आहे. त्यासोबत उद्याच्या दिवशी आपल्याला काही विशेष उपाय करायचे आहेत. त्यातील पहिला उपाय जो आहे तो म्हणजे उद्या आपल्याला आपल्या मुलांच्या यशासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांमध्ये येत असणाऱ्या अडचणी किंवा त्यांच्या कामात येत असणारे जे अडथळे आहेत हे दूर करण्यासाठी उद्या कुठल्याही गणपती बाप्पांच्या <clears throat> मंदिरामध्ये आपल्याला 21 हिरवे मूग घेऊन जायचे आहे. ठीक आहे, 21 हिरवे मूग हे हिरव्या रंगाच्या कापडात ठेवायचे आहेत आणि हिरव्या रंगाच्या कापडात ठेवून तुम्हाला त्याला हिरव्या रंगाचाच धागा गुंडाळायचा आहे. हिरवे मूग, हिरवे कापड आणि हिरवा धागा. ठीक आहे, आता हिची तयार होईल पोटली, ही गणपती बाप्पांच्या मंदिरात घेऊन जायची आहे. मुलांचं नाव घ्यायचं आहे, गणपती बाप्पांना त्यांच्या कामातील अडथळे दूर होण्यासाठी साकडं घालायचं आहे, मनात एक इच्छा धरायची आहे आणि गणपती बाप्पांचं जे संकटमोचन स्तोत्र आहे हे एक वेळा संकटमोचन स्तोत्र म्हणायचं आहे आणि ही पोटली गणपती बाप्पांच्या समोर अर्पण करायची आहे. बाप्पांच्या मूर्तीला प्रदक्षिणा घालायच्या आहेत, म्हणजे मंदिरात प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि मंदिरातून परत येत असताना गणपती बाप्पांच्या समोर ठेवलेली ही 21 मुगांची हिरवी पोटली जी आहे ती उचलून घरी आणायची आहे आणि तुमच्या मुलांच्या सोबत अखंड स्वरूपाने ही पोटली त्यांना ठेवायला सांगायची आहे. या पोटलीने नेहमीच गणपती बाप्पा त्यांचं वाईट शक्तींपासून संरक्षण करत राहतील, नेहमीच बाधांपासून त्यांचं संरक्षण करत राहतील आणि त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांची भरभरून प्रगती होईल. यानंतरचा दुसरा उपाय जो आहे हा आपल्या घरातील प्रत्येक सदस्याच्या कल्याणासाठी आहे. मनात असणारी किती कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी, इच्छेच्या पूर्ततेसाठी हा दुसरा उपाय आहे.
यासाठी तुम्हाला कुठल्याही गोशाळेत जायचं आहे. बघा, आजूबाजूला कुठेही बघा, एक 5 किलोमीटरवर 4 किलोमीटरवर कुठेतरी गोमाता आवर्जून असेल, गाईचा गोठा असेल. सिटीमध्ये जे लोक राहतात त्यांच्याकडे भरपूर गोशाळा आहे, तुम्ही तिथे गेलात तर चालेल. तुम्हाला काय करायचं, उद्या संकष्टीच्या दिवशी हिरवा चारा घेऊन गोमातेजवळ जायचं आहे. या हिरव्या चाऱ्यावरती थोडंसं एक चिमूटभर तुम्हाला तूप घालायचं आहे. जे शुद्ध गाईचंच तूप असतं, गाईचं नसेल भेटलं कुठलंही भेटलं तरी चालेल. एक चमचाभर तूप तुम्हाला त्या हिरव्या चाऱ्यावरती घालायचं आहे आणि तूप घातलेला हा चारा तुम्हाला गोमातेला खाऊ घालायचा आहे. खाऊ घालत असताना गोमातेला तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी, अडथळे दूर होण्यासाठी, घराचं कल्याण होण्यासाठी, मुलांना यश मिळण्यासाठी प्रार्थना करायची आहे. या उपायानेही तुमच्या आयुष्यातील असंख्य अडचणी अडथळे दूर होतील आणि तुमच्या मनात असणाऱ्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होतील. घराचं, घरातील प्रत्येक सदस्याचं कल्याण होईल. यानंतरचा तिसरा उपाय, तिसरा उपाय जो आहे हा उपाय देखील तुम्हाला <clears throat> कुठल्याही गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन करायचा आहे. बघा, जेव्हा विशिष्ट तिथी आणि विशिष्ट मिती असते तर त्या विशिष्ट तिथीला दानाला आणि सेवेला जास्त महत्त्व दिलं जातं. आता सेवा कशी करायची ते सांगितलं, पण उद्या संकष्टीच्या दिवशी आपल्याला आवर्जून दान करायचं आहे. तुम्ही दानामध्ये कुठल्याही गोष्टी दान करू शकतात. तुम्ही वस्त्र दान करू शकतात, एखाद्या व्यक्तीला तुम्ही छत्री दान करू शकतात, तुम्ही कपडे दान करू शकतात, तुम्ही खायचे काही पदार्थ असतील म्हणजे अन्नदान, तर तुम्ही खायचे पदार्थ दान करू शकतात, तुम्ही पैसे दान करू शकतात किंवा मग एखाद्या व्यक्तीला तुम्ही फळं दान करू शकतात. शिवाय लोखंडी वस्तू असतील, चपला असतील, ज्या गरजेच्या वस्तू असतात यापैकी कुठल्याही वस्तू जर तुम्ही उद्याच्या दिवशी दान केला तर त्याचं अपार पुण्य तुम्हाला मिळेल. यानंतरचा शेवटचा उपाय जो खास इच्छापूर्ततेसाठी, विवाह जुळण्यासाठी, नोकरी मिळण्यासाठी आणि आपल्या आयुष्यामध्ये आपल्या अडलेल्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी आहे. यासाठी तुम्हाला गणपती बाप्पांचं मंदिरच लागणार आहे. एक नारळ श्रीफळ घ्यायचं आहे आणि त्यासोबत तुम्हाला एक लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे. ठीक आहे, लाल धागा आणि श्रीफळ दोनही गोष्टी घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. नारळ घरीच स्वच्छ सुंदर तो धुवून घ्यायचा आहे आणि धुवून सुकून थोडासा म्हणजे सुकवायचा. आजच नारळ आणून ठेवला तरी चालेल, म्हणजे तो रात्री वॉश करा, थोडासा सुकू द्या. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी कुठल्याही गणपती बाप्पांच्या मंदिरात हा नारळ घेऊन जायचा. हा नारळ बाप्पांच्या मंदिरात गेल्यानंतर आपल्या उजव्या हातात ठेवायचा. मनात एक इच्छा धरायची, बाप्पांना ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आणि गणपती बाप्पांच्या समोरच त्या नारळाला तो धागा गुंडाळायचा. धागा तुम्ही 3 वेळा गुंडाळा, 5 वेळा गुंडाळा, 7 वेळा गुंडाळा, कितीही वेळा चालेल. फक्त विषम संख्येत 3, 5, 7, 11 अशा पद्धतीने धागा गुंडाळायचा आहे. प्रत्येक वेळी धागा गुंडाळत असताना बाप्पांचं स्मरण करून इच्छा व्यक्त करायची आहे. ठीक आहे, धागा गुंडाळून झाला की त्याच्यानंतर हा जो नारळ आहे तो गणपती बाप्पांच्या चरणांजवळ तुम्हाला ठेवायचा आहे आणि ठेवत असताना पुन्हा एकदा तुमची इच्छा असेल ते बाप्पांना सांगायचे आहे आणि तिथेच बसून गणपती अथर्वशीर्षाचं तुम्हाला 7 वेळा पठण करायचं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकातही आहे, गुगलवरतीही मिळेल, यूट्यूबलाही मिळेल, तुम्हाला अगदी क्रोमवरती कुठेही तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष मिळेल. सेपरेट पुस्तक देखील त्याचे असतात, तर तुम्ही ते पुस्तक घेऊन म्हटलात तरीही चालेल. ठीक आहे, 7 वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे आणि घरी निघून यायचं आहे. हा उपाय जर तुम्ही एक चतुर्थीला केलात ना, पुढची चतुर्थी येण्याच्या आत घरातील त्या व्यक्तीचा विवाह जुळेल, नोकरी मिळेल, इच्छित मनोकामना पूर्ण होईल आणि कामातील प्रत्येक अडथळा दूर होईल. ठीक आहे, इतके उपाय सांगितलेले आहेत. जेवढे शक्य असतील त्यापैकी 1, 2 किंवा सगळे जे सगळे पॉसिबल असतील ते सगळे उपाय केले तरीही चालतील. अत्यंत साधे सोपे उपाय आहेत. उद्याच्या चतुर्थीचे हे खास उपाय आहेत. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.